नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत शिरगाव एक्सप्रेस अ, दख्खनच्या गोठ्यावर आलेलो आहेत. आज अ, आपल्यासोबत अ, मालक आहेत. अ, दादा, तुमची ओळख सांगा जरा.
माझं नाव आहे अमोल अमोल चोरगे, राहणार शिरगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. हा माझा दख्खन बैल आहे. हा उजवीनी पब्लिकशा पलतो, चांगल्या पद्धतीने आता पलतो. मागील वर्षी आदतमध्ये याने सत्तावीस गुलाल आणि यावर्षी त्यांनी तीन गुलाल आणि एक गाडी माझी पडली. काही आम्हाला प्रॉब्लेम नाही. आता याच्यासोबत जी लहान मुलं असतात त्यांना खूप आवड आहे, त्यासाठी मी बैल घेतलेले आहे. मी हा बैल घेताना थोडासा भावाशी डिस्कस करून हा वासरू मी तीस हजार रुपयाला घेतला. आपलं समालो मुंबई समालोचक जितू मिनमिने पिंपळोली यांच्याकडून घेतला आणि विश्वास हा मला वासरूला आणि हा तो पब्लिकनी चांगला पळतो. आज मुरबाडमध्ये नाव आहे त्याचं चांगला, त्यामुळे टेन्शन नाही. आणि आता याच्या पुढे चांगले पैरे होत जातील आणि पैऱ्यांना फोन येतात, पण आम्ही घरचीच गाडी पळवतो, दख्खन आणि मॅगी, त्यामुळे टेन्शन नाही. कारण आमची गाडी कंटिन्यू गुलालामध्ये आणि चांगल्या पद्धतीने पळते. आणि या गाडीवर ड्रायव्हर असतो आपला जयेश ड्रायव्हर शिवल्याचा, तो अतिशय त्या त्यांचा पहिल्यापासून एकजूट आहे, त्रिकूट येतो दख्खन आणि मॅगीचा, त्याच्यामुळे गाडी चांगल्या पद्धतीने पळत असते आणि चांगल्या पद्धतीने सपोर्ट पण सुद्धा आहे आम्हाला शिरगावचा, त्यामुळे टेन्शन नाही वाटत.
बघा मित्रांनो, अ, मालकांनी आपलं खू चांगलं असं ओळखसुद्धा सांगितलेली आहे आणि तीस गुलाल मागच्या सीझनमध्ये केलेले आहेत. आणि त्यांचा दुसरा बैल आहे तो मॅगी. बघा, मॅगी व्हाईट गोल्ड मॅगी आहे आणि पब्लिकचा भिताड म्हणून दख्खनची ओळख त्याही सांगितलेलीच आहे. दादा, काय सांगाल या जोडीबद्दल?
या जोडीबद्दल अ, मुरबाड तालुक्यात खूप उत्सुकता असते ही जोडीची शर्यत जमल्यानंतर का सातत्याने खाली गाडी गेल्यानंतर आम्हाला कंटिन्यू मला फोन असतात, पण काही कसं कधी कधी फोन उचलता येत नाही कारण गडबड असते खाली. पण कंटिन्यू गाडी गुलालात असल्यामुळं पैऱ्यांना पण कंटिन्यू फोन येतात. पण मी पैरे काय होतं, जवळच्या माणसांना द्यायला थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण ते घरची गाडी तोडता येत नाही. आणि मी दुसऱ्यांना याच्या आधी फोन केला तर मला कोणी बैल दिला नाही, कारण तर माझा वासरू स्वतः बारीक असताना मी स्वतः समोरून पायरा मागितला तर मला पूर्ण पैसे भरायला लागायचे, गाडी बस गाडी भाड्यापासून सगळं मी खर्च करायचो. त्यामुळं आता थोडासा कधी कधी विचार करतो का घरची गाडी चांगली पळते, कंटिन्यू गुलाला दे आणि गावातल्या पोरांचा सपोर्ट आहे. कधी कधी मला मित्र पण याच्या आधी मागच्या वर्षी मला मित्राहीसुद्धा मदत केले चांगले, म्हणजे पैसे इतर सगळ्या गोष्टी ते पण स्वतः लावायचे शर्तीना.
बघा मित्रांनो, खूप चांगलं असं मित्रसुद्धा त्यांना मदत करत आहेत आणि करतात सुद्धा. अं, दादा, दख्खनबद्दल काय सांगाल? कुठून घेतला हा दख्खन तुम्ही?
हा दख्खन मी आपल्या मुंबईचे समालोचक आहेत जितू मिनमिने त्याच्याकडून हा वासरू मी तीस हजार रुपयाला घेतला आहे आणि अतिशय मला विश्वासाने त्यांनी तीस हजार रुपयाला वासरू दिला आहे. त्यामुळे आता मला त्याचा विश्वास आहे का हा तो टॉपचीच वासरं देतो सगळ्यांना आणि मुंबईमध्ये त्याची टॉपची वासरं सगळी चांगली पळतात आता.
अं, दादा, दख्खन अं, कुठल्या जातीतला को खोंड आहे हा?
हा मैसुरी आहे आणि सेम आपल्या मुंबईचा मथुर आहे ना, त्या क्वालिटीचा मथुर दिसतो. सगळी मु अ, मैदानामध्ये गेले पूर्ण त्याची चर्चा करत राहतात का मथुर आला.
अ, बघा मित्रांनो, अ, जेव्हा बैल मैदानामध्ये जातोय तर एक जुनी आठवण अ, येते की सेम मथुर सरच्या क्वालिटीतला हा बैल अ, आहे दख्खन. अ, दादा काय सांगाल या क्षेत्रामध्ये क- कसे काय तुम्ही उतरले आणि कशी तुम्हाला आवड निर्माण झाली?
मला पहिल्यापासून आवड होती. आमच्या शिरगावला हा जुना मैदान व्हायचा, तिथून मला आवड व्हायची. पण मी तेव्हा लहान होतो, सहावी सातवीला असायचो, त्यामुळं आपण कधी बैलांच्यात पडलो नाही. पण बांधावर बसून मी बघायचो, झाडावर बसून बघायचो, मला आवड होती. पण अं, थोडासा मोठा आलो, थोडीशी शर्यती चालू आल्या. नंतर दोन तीन आहेत आमचे मित्र, कलम खांड्यावरून हरण्या बैल होता, त्याच्या जोडीला मी त्यांचे कासरा पकडायला जायचो पहिले. जर असं नि- आपला किशोरचा नरेश गायकर याच्या जोडीला सुद्धा जायचो. माझा बैल नव्हता, मला आवड होती, पण नियोजन अं, करणं खूप कठीण होतं. आणि त्याच्यासोबत जाऊन मी थोडासा शिकलो आणि त्यानंतर मी बैल घेतला. आता आपलं थोडंसं नाव चर्चेला आला का दख्खन मॅगीमुळं आपलं नाव चर्चेला आलं आहे.
अ, बघा सहकारी आहेत त्यांना पण आपण विचारू. दादा काय सांगाल?
अ, मॅगी आणि दख्खन आदतमधून भरपूर गाड्यांना आम्ही विचारतो, पण तयार समोरच्या गाड्या तयार होत नव्हत्या, कारण बैलांचा नावच तेवढा मोठा आला होता. आदतमधून जवळजवळ तीस गाड्यांच्यापैकी अठ्ठावीस गाड्या ठोकल्या मॅगी दख्खननी.
बघा अ, खूप चांगलं सांगितलेलं आहे. आदतमध्ये सुद्धा खूप चांगला असे गुलाल घेतलेले आहेत. दादा मॅगीबद्दल अजून काय सांगू शकता?
मॅगी असं आहे का मॅगी ज्या दिवशी पळणार ना त्या दिवशी मॅगी मोठी गाडी पण ठोकणार, एवढा मॅगीवर आमचा आत्मविश्वास आहे.
अ, काय सांगाल मॅगी कुठल्या बैलाला तोड देईल किंवा कु- कुठल्या बैलासारखा दिसतोय, काय वर्णन तुम्ही सांगू शकता का?
मॅगी हा सुंदर बैलासारखा दिसतो.
कुठला सुंदर दादा सांगा.
सुंदर म्हणजे आपला निंबाळकरचा जो सुंदर दिसतो बघा, त्याच्या चेहऱ्यासारखीच त्याची म्हणजे सेम हुबेहूब चेहरा दिसतो त्याचा. जेव्हा बैल घेतला तेव्हा बैल असा दिसतच नव्हता. जिथून बैलाला म्हणजे खुराक पाणी व्यवस्थित टाईम टाईम टू टाईम त्याला अं, द्यायला लागलो, तिथून त्याचं म्हणजे पूर्ण शरीर चेंज झाला. त्याची जी शरीरदृष्टी आहे ती पूर्ण चेंज होत गेली. आता पूर्ण म्हणजे तो निंबाळकरच्या सर्जासारखाच वाटतो अजून पण. म्हणजे त्याचा जसा तो होत जाईल, अंगामध्ये शरीरामध्ये भरत जाईल, अजून त्याचं वर्णन चेंज होत जाईल.
सेम सुंदरसारखी क्वालिटी तर दिसतेच आणि अठ्ठावीस गुलाल मागच्या सीझनमध्ये केलेले आहेत.
हां. हम्म, हम्म.
तर अ, आज सहकारी अ, सगळे तुम्ही सोबत असता, अ, काय सांगाल त्यांच्याबद्दल सुद्धा आणि गावाच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
गावाच्याबद्दल सांगायचं झालं तर गा गावातली जेवढी पण पोरं आहेत ना, तेवढी पहिले विचारणार उद्या शर्ती कुठे आहेत, परवा शर्ती कुठे आहेत, सगळी अशी पहिले विचारणार. मग अमोल सगळ्यांना मॅसेज करणार, म्हणजे फॉलो करणार सगळ्यांना का बाबा उद्या शर्तीने जायचे. मग सगळी पोरं आठ नऊ वाजेपर्यंत इथे घरी येणार, बैलांना धुणार, सगळी म्हणजे त्यांची तीच करणार, त्याला काही करायची गरज नाही. अशी सगळ्या पोरांचा तो नियोजन राहणार. गावाचा पण सपोर्ट आहे भरपूर. मग तेव्हा मग सगळी पोरं मैदानाला निघणार.
करूया. अ, आज आपला अ, समोर जोडीला दख्खनचे मालक आहेत अमोल शेठ चोरगे. दादा, तुम्ही या क्षेत्रात आले, कुठल्या अ, गाडा मालकाच्या आदर्शा किंवा निदर्शनामुळे आले?
अ, कैलासवासी पंढरशेठ फडके यांच्यामुळे मी या ह्या क्षेत्रामध्ये आ- आलो एकदम. कारण तर मला त्यांच्या म्हणजे एकदम त्यांच्या माझा एकदम जवळचा संबंध. मी त्यांच्या घरीसुद्धा जायचो आणि मी कंटिन्यू त्यांना फोन वगैरे सगळा चालू असा असायचा. पण आज ती व्यक्ती नाही, आज थोडंसं मिस वाटतंय, कारण मैदानामध्ये ती व्यक्ती असती तर आज जल्लोष वेगळा असता. कारण तर आज ह्यो बैल त्यांच्या नावाने पळाला पळाला असता शंभर टक्के ते असतं तर. एवढी या होती आमची जोड.
बघा दादा, आज तुम्ही एवढी अ, खूप चांगली अशी मेहनत घेऊन अ, तुमचे नंदी आज महादेवाचे नंदी खूप चांगले प प्रकारे सांभाळलेले आहेत. दादा, काय अपेक्षा आहे तुमची, कुठल्या नंदीमध्ये पाहायची अपेक्षा आहे तुमची?
चांगले नंदी म्हणजे आपला चिराटपाटचा श्यामा, तो हे सुद्धा चांगल्या अं, उजवीने आतून चांगला बैल पळतो. आज तो पण बिनजोडला नाव असतो आणि चांगल्या पद्धतीने त्याचीसुद्धा त्याच्यामध्ये पण पळण्याची आमची इच्छा आहे, पण त्यांचा संपर्क नंबर नाही आमच्याकडं. पण जेव्हा दख्खन तेव्हा मोठा होईल थोडासा अजून चौसा, त्या त्या टायमाला त्यांना मी फोन करून स्वतः विचारेल का मला बैल पाहिजे. त्यानंतर अं, चांगले चांगले मुंबईमध्ये चांगले बैल आहेत. आपला सरलगावचा अं, पा ह्यो आपला पक्षा नखऱ्या चांगले बैल आहेत. डबल नळाईचा सैतान, मुरबाडचा बच्चा, आता चांगले एक नंबरला निघास टॉपमध्ये बैल आहेत, त्यांच्यामध्ये पळायचे. डबल साकुर्लीचा शंभू, चांगल्या पद्धतीने ते बैल पळतात. आणि आता मुंबईमध्ये सध्या धुमाकूळ आहे आपला भुंगा, अतिशय चांगल्या प्रमाणे पळतो आणि आम्हाला सुद्धा आनंद वाटतो का आपल्या मुंबईचा बैल चांगला पळतो, आम्हाला गर्व वाटतो.
बघा, दादांनी खूप चांगलं सांगितले आहे. आज अ, ह्या भागामधले सरळगाव मुरबाडमधले सुद्धा टॉपमध्ये मुरबाडचा बच्चा, सरळगावचा श्यामा आणि खूप चांगले असे अ, नं मा नंदी अ, टॉपमध्ये पळतात. आणि नवीन अशी एक लहर घेऊन आलाय म्हणजे मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा, अ, तो सुद्धा आज टॉपमध्ये आहे. अ, बिंजोडमध्ये खूप नाव करत आहे, घाटावर सुद्धा नाव करत आहे. दादा, अजून अ, काय सांगाल, अ, गाडा मालकबद्दल काय सांगाल तुम्ही?
गाडा मालक आता या आत्ताच्या पहिल्यासारखे गाडा मालक नाही राहिले. आता एकदम एकदम गाडा मालक खूप चांगले झालेत. कारण आता पहिले कसा मोबाईल नसल्यामुळे थोडासा वेळ थोडंसं ह्या व्हायची माणसं का शर्ती पण माहीत होत नव्हत्या. आता एका सेकंदात शर्यती माहीत होतात, इथं शर्ती आहेत, तिथं शर्यती आहेत. आणि आता गाडा मालक खूप चांगले आहेत आणि महादेवाच्या नंदीची खूप सेवा करतात, एकदम मुलापेक्षा जास्त सेवा करतात. मी सुद्धा कधी कधी म्हणजे बैलाला माशीसुद्धा बसून देत नाही कधी कधी, एवढ्या पद्धतीची मी सेवा करतो. त्यांना दोन किलोमीटर चालायला नेणे, पवन्या टाकणे, दोन दिवसाला बैल कंटिन्यू धुतो. माझा कंटिन्यू या लक्ष असतो, काम असो काम करून आपला ते झाला का मग काम माझा बैलांचं लक्ष असतो. आणि बैलांसाठी मी दीड ते दोन एकरमध्ये मका पेरतो.
बघा, खूप च- मेहनत घेत आहेत आणि त्यांचं खाद्यसुद्धा ते अ, चांगल्या प्रकारे त्यांना अ, दोन एकरमध्ये मकासुद्धा टाकता. दादा, अ, कसे तुम्ही फेरे वगैरे कसं त्याचं नियोजन करता?
फेऱ्यांचा नियोजन असा असतो का जयेश ड्रायव्हरला मी विचारतो का कुठल्या बैलात फेरा मारायचा, सगळा आमचा शेड्यूल असतो. मग तो मला घरचीच गाडी पलते किंवा फेरा दुसरा पायरा असेल, आपला किशोरचा नरेश गायकर यांचा गावठी बच्चा म्हणून आहे, तो मुरबाडमध्ये नवीन वासरांना शिकवण्यासाठी त्याचा नान कोणी करू शकत नाही आणि करणार पण नाही, कारण तो आतापर्यंत तो कंटिन्यू तेवढा पळत आला आहे. त्याच्या एवढा गावठी बैल पाळणारा कुठलाच नाही. त्यांच्यामध्ये मी या दख्खनला फेरा मारला, चांगल्या पद्धतीने शिकवला त्या दख्खननी. आणि पहिला फेरा आपला करवेलाचा लक्की म्हणून बैल आहे, त्याने याला पहिला फेरा मारला, तिथून तो पब्लिकशाच पळायला लागला.
अ, दादा, आज जो शर्यत क्षेत्र चालू आहे याच्यामध्ये नवीन पिढी खूप अ, दिसते, काय सांगाल नवीन पिढीला, काय संदेश द्याल?
नवीन पिढीला आनंद वाटतो आणि नवीन पिढी ह्या ह्या गोष्टीमध्ये आहे ते चांगला वाटतं आहे, कारण हा शेतकऱ्याचा खेळ आहे आणि तो जोपासतो शेतकरी. कारण तर शहरातल्या लोकांना या गोष्टीचा नाद नाही, कारण तर आम्ही गावाकडची लोकं हे नान टिकवला तरच दीपावलीला बैल आपण अ, जो उडवतो तो सण राहील, ना तर सण काही दिवसात सण पण गायब होणार आहेत.
अ, खूप चांगलं तुम्ही आज अ, सांगितलं दख्खनबद्दल, मॅगीबद्दल. अ, या क्षेत्रामध्ये तुम्ही तुम्हाला भरभराटी भेटो आणि पुढचं नियोजन तुमचा जो राहणार त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
धन्यवाद.